Hi friends, welcome back to my channel. तर इथे सकाळपासून व्लॉगला स्टार्ट करत आहे. इथे जवळजवळ सात वाजले होते सकाळचे आणि बाहेर बघू शकता किती उजळ पडला आहे. त्यासोबत आज ना मी सकाळी खूप लवकर उठले होते. आजची सकाळ काहीतरी वेगळी होती, कारण आज सकाळी मला स्वतःसाठी वेळ काढता आला आणि वेळ पण मिळाला. कारण सकाळी ना पाच वाजता रुजूल उठला होता, त्याला भूक लागली होती, त्याच्यामुळे मग त्याची काही झोप झाली नव्हती. मग थोडा खेळला वगैरे तो दूध वगैरे पिऊन आणि मग त्याच्यानंतर ना हे लेट आले होते रात्री ऑफिसमधून, तर यांची काही झोप झाली नव्हती, तर मग यांनी ना त्याला घेऊन झोपले. तर त्याची झोप काय झाली नव्हती, तर तोही झोपला आणि हेही झोपले. मस्त साडेआठ नऊपर्यंत दोघंही झोपले आणि मला एवढा वेळ मिळाला सकाळी की तुम्हाला काय सांगायचं. तेव्हा मी माझ्या व्लॉगचं काम करून टाकलं, कारण तेवढं सकाळपासून मी कोणते कामं करणार होती पाच वाजतापासून, कारण बाहेरही पूर्ण अंधारच होता. तर मग मस्त निवांत बसले. खूप दिवसानंतर असं वाटलं की मला माझा वेळ मिळालेला आहे. तर खूप म्हणजे जे एडिट वगैरे करायचं होतं व्लॉग, ते सकाळीच करून घेतलं मी सगळं. त्यासोबत दोन तीन व्लॉग एडिट करून टाकले. फक्त ना व्हॉइस ओव्हर देणं नव्हतं झालं माझ्याकडनं, फक्त एडिट करायलाच मला जवळजवळ दीड दोन तास चालला गेला. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं आता सात वाजले, तर आता काय करायचं, आता आपली कामं केली पाहिजे. कारण मग हे उठले दोघंही की मग यांच्याच मागे आणि मग कसं रुजूलच्या मागे मागेच वेळ निघून जाते. त्याच्यामुळे मग मी सात सव्वा सातला इथे बाहेर आली. सगळ्यात आधी इथं झाडून घेतलं आणि आता त्याच्यानंतर घरातली कामं करते. मग त्याच्यानंतर ना काही शूट केलं नाही मी. मग हे उठले वगैरे आणि मग पटापट आम्ही फ्रेश वगैरे झालो, सगळं आवरलं, नाश्ता पाणी जे काही आहे ते सगळं केलं. आणि आज जेवण काय बनवलंच नव्हतं, कारण आम्हाला जायचं होतं बाहेर. तुम्ही हे शॉर्टमध्ये बघितलं असेल, मिनी व्लॉग शेअर केलं होतं की आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. तर इथे ना मग तिथून आम्ही रिटर्न आलो. ही दुपारची वेळ आहे. तर सकाळचं ते सगळं झालं आणि मग त्याच्यानंतर काही शूट केलंच नाही मी. तिकडे गेल्यावर थोडेफार तुमच्यासोबत मिनी व्लॉग्स बनवले होते. आणि मग इथे आता ना भूक लागली होती. ॲक्च्युली बाहेर खायचं खायचं चाललं होतं, पण मग नंतर कंटाळा आला, कारण रुजूलला बाहेर काय द्यायचं ना खूप प्रश्न पडते त्याच्यामुळे. तर तसंही त्याला ना घरी आल्या आल्या दूध पाहिजे होतं, तर तो दूध पिला. मग मला माहीत होतं आता दोन तीन तास काही खाणार नाही, त्याच्यामुळे मग आम्ही काय बनवायचं काय बनवायचं असं काही ठरत नव्हतं आणि भूक एवढी लागली होती. तर तुम्हाला माहीत असेल मी ग्रोसरी आणली होती तेव्हा ना मी मॅगीचे पॅकेट आणले होते. जवळजवळ दोन वर्षानंतर मी मॅगी बनवणार आहे स्वतः अशी आता घरी. तर मस्त विचार केला मसाला मॅगी बनवते, कारण असं ना चान्स खूप कमी येते दुपारच्या टाईमला आणि हे सगळ्या वस्तू कशा ना दुपारी असा थोडाफार वेळ असला तेव्हाच खायला बऱ्या वाटतात. तर इथे मॅगीची तयारी करायला गेली.
बघितले तर <laughs> इथे थोडेफार भांडे होते, कारण जे सकाळी आम्ही नाश्ता वगैरे केलं ना, जायची घाई होती, त्याच्यामुळे कसं पाऊस पण पडत होता बाहेर, त्याच्यामुळे म्हटलं पटकन जाऊन येऊ. पण देवाच्या कृपेने बरं झालं की तिथे पोचलो आणि तिथे जेवढा वेळ आम्ही होतो ना मंदिरात तेवढ्या वेळ फक्त अर्धा पाऊण तास पाऊस थांबलेला होता, तर मग व्यवस्थित आम्हाला फिरायला वगैरे मिळालं. खूप सुंदर मंदिर होतं. तुम्ही ते जर मिनी व्लॉग नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि त्या मंदिरात कोण गेलं याच्या आधी तर नक्की सांगा. ते वाघेश्वर मंदिर होतं, म्हणजे महादेवाचं. तर मस्त विचार न करता पण आमचं श्रावणमध्ये दर्शन होऊन गेले, कारण सोमवारी मंदिरात जायला मिळते नाही मिळत काय सांगता येत नाही, कारण घरातली कामं आणि यांचं ऑफिस वगैरे असलं तर ते काय सांगता येत नाही त्याच्यामुळे. मग इथे बघा तुमच्यासोबत बोलता बोलता भांडी पण धुवून गेली, ग करायला गेली काय आणि झालं काय असं झालं माझं. इथे मॅगी बनवते म्हटलं, भूक लागली म्हणून तर भांडे दिसले तर आधी ते भांडेच धुवून घेतले मी सगळे. मग इथे कढई ठेवून दिली गॅसवर, कारण कढई पण भांड्यात होती तर ती ओली होती. मग इथे मस्तपैकी मसाला मॅगी करणार आहे मी. तर इथे कांदा मिरची कट करून घेता छान बारीक असं, आणि टोमॅटो वगैरे नाही टाकत आहे मी यामध्ये. टाकायचा विचार होता पण मग नंतर म्हटलं नाही टाकत, फक्त कांदा आणि मिरची टाकूनच बनवते. थोडी स्पायसी मॅगी खायची इच्छा होत होती. आणि हे जे फास्ट फूडवालं जे आयटम आहे ना ते आपल्याला काही तेवढं आवडत नाही. आपल्याला पाहिजे रोजचं जेवण, म्हणजे वरण भात भाजी पोळी हे असलं की आपलं होऊन जाते. पोळी नसली तरी चालते, पण आपलं घरचं जे रोजचं असते ना वरण भात भाजी ते असलं तरी होऊन जाते. पण हे आणलं होतं आणि वेस्ट करण्यापेक्षा म्हटलं आता हे पण सोबत आहेत तर खाऊन घ्यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये खूप क्वचितच अशा वस्तू बघितल्या असेल की आम्ही बनवतो आणि खातो. तर इथे बघा कांदा कट करून घेतला छान बारीक. आणि याची काय रेसिपी शेअर नाही करत, हे काय मॅगी सगळ्यांनाच येते बनवता, फक्त बनवत होते म्हणून थोडंफार शूट करून घेतलं होतं मी. आणि मॅगी पण भरपूरच बनवली होती, कारण मग भूक लागली तर मग पोट भरून झालं पाहिजे त्याच्यामुळे. तर इथे सोबतच बॉटल पण बॉईल करत होती एका साईडला आणि एका साईडला आपली मॅगी बनवत होती मी. तर असं होतं आजचा दिवस आणि इतकं छान गेला आजचा दिवस की काय सांगायचं. त्या मंदिरात जाऊन तर इतकं प्रसन्न वाटलं. त्यासोबत मंदिरातून ना आम्हाला प्रसाद पण मिळाला होता. आम्हाला तर समजलंच नाही आधी की त्यांनी आम्हाला का बरं तसं दिलं. तर एक नारळ आणि मिठाई असं ते त्यांनी तिथून दिलं होतं. सगळ्यांना नाही देत होते, आम्हालाच दिलं, माहिती नाही का बरं. होऊ शकतं आमच्या नशिबात असेल ते <laughs> प्रसाद त्याच्यामुळे. तर तिथे मस्त हे करून घेतलं आम्ही पूजा वगैरे जे काही आहे, थोडंफार आजूबाजूला फिरलो आणि मग घरी आलो आम्ही.
तर घरी आल्यावर हे एक नवीन हे झालं. पूर्ण रस्त्याने मी विचार करत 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 आलो, काय खायचं काय खायचं काय खायचं. आणि इथे काय खायचं म्हटलं तर काय तेच वडापाव, तेच तेच, ते काय खायची इच्छा होतच नव्हती. आणि मग इथे तिथे गेलं ना हॉटेलमध्ये प्रॉपर खायला, तर मग तिथे रुजूलची चिडचिड आणि त्याची पूर्ण इकडे तिकडे हे चालू होऊन जाते. त्याच्यापुढे मग ते ना काय खाण्यात लक्ष नाही राहत आणि काय नाही. त्याच्यामुळे मग त्या हॉटेलला जाणंच आम्ही हे केलं आणि आम्ही घरी चालू डायरेक्ट, कारण मग पाऊसही सुरू झाला होता आम्ही वापस येत होतो तेव्हा. म्हटलं चला घरीच आपण मॅगी तरी बनवून घेऊ, म्हणजे तिचं तरी <laughs> यूज होऊन जाईल, नाही तर ती पण वेस्ट होते. कारण मग खूप दिवस ठेवून असली की ती खराब व्हायला लागते. त्याच्यामुळे तर इथे बनवू शक बघू शकता मस्त अशी मॅगी आपली रेडी आहे. मी आपलं <laughs> इथे ताट काढून ठेवलेलं आहे. मग त्याच्यानंतर मस्त मॅगी झाली, ती आम्ही खाऊन घेतली. आणि आता इथे डायरेक्ट तुम्हाला मी रात्री भेटत आहे. तिथे आता जेवण बनवत होती, कारण आम्ही सकाळी आज काही जेवण केलेलं नव्हतं, मॅगीवरच होतो दिवसभर. आणि म्हटलं आता तर थोडं प्रॉपर जेवण बनवते, कारण रुजूललाही लागतं वरण भात. मग त्याच्यासाठी वरण भात. आणि मी इथे आता ना आम्ही येताना रस्त्यातून बाजार केला होता, इतक्या फ्रेश भाज्या मिळाल्या तुम्हाला काय सांगायचं. तर तिथे ना मस्त अशी वांगी मिळाली होती फ्रेश, एकदम असं वाटत होतं आत्ताच आणली आहे की काय तोडून. तर मस्त फ्रेश वांग्याची भाजी आणि भात करत आहे आणि सोबत रुजूलसाठी वरण केलं होतं. तर इथे सिंपल आपली फोडणी टाकून दिली, जिरा कांदा टाकून आणि मग आपले बेसिक मसाले जे आपण डेली यूज करतो, मग ते थोडं हे झालं. त्याच्यानंतर का टमाटर टाकून दिला एक मोठ्या साईजचा कट करून, कारण वांग्याच्या भाजीत टमाटर थोडं जास्ती असलं की वांग्याची भाजी छान वाटते. आणि या साईडला हिरवी वांगी खूप कमी मिळतात, पण तिथे इतकी फ्रेश वांगी होती आणि टेस्टला पण छान होती. कारण आम्ही जेव्हा नंतर जेवण केलं तेव्हा कळलं. मग विचार केला की त्या साईडला <laughs> जेवाय जाणं होईल तेव्हा जर तिकडे दिसलं तर घेऊन यायची वांगी. मग इथे बघू शकता आपला मसाला रेडी आहे. तर वांगे पण मी कट करून पाण्यात टाकून ठेवले होते. तर ते आता ना या मसाल्यामध्ये टाकून देते. त्याआधी थोडंसं टमाटरला मॅश करून घेतलं होतं मी. आजचा व्लॉग असा प्रॉपर शूट नाही केला आहे, तुटक तुटक आहे सगळं, कारण हे कसं ना आपण बाहेर जातो घरी येतो तर त्याच्यामध्ये ते व्लॉग बनवणं काय बरोबर होत नाही. तर बघू शकता तुम्ही वांगी बघूनच की किती फ्रेश, मी त्याच्यामध्ये देठसुद्धा वेस्ट नाही केले, ते पण भाजीमध्ये यूज केले. इतकं छान वाटत होतं आणि टेस्ट पण खूप छान होते. तर अशी मस्त अशी आलू वांग्याची भाजी केली इथे. आणि कोणाकोणाला आलू वांग्याची भाजी आवडते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची तर फेवरेटच आहे आलू वांग्याची भाजी, काय सांगायचंच नाही. जेव्हा पण मी असं काही सुचलं नाही तर मग जर वांगी घरी अवेलेबल आहे तर आम्ही पटकन आलू वांग्याची भाजी आणि भात, हे तर आमचं एकदम हेच आहे. तर इथे हे सगळं मिक्स करून आता झाकून याला भाजीला मुरायला ठेवून देते.
आणि मग याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं रस्सा बनवून घेईन भाजीला हलकासा, कारण वांग्याची भाजी बिना रस्स्याची काही चांगली वाटत नाही. सोबतच इथे खूप सारं कोथिंबीर पण टाकून दिलं मी, कारण सोबत टाकलं की त्याचा एक फ्लेवर पण येते आणि मग नंतर आठवते नाही आठवत नंतरचं काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे सोबतच टाकलेलं परवडते. तर इथे बघू शकता आता आपली भाजी तर झालीच आहे. आणि मग त्याच्यानंतर तिकडे ना मी वाटाण्याच्या शेंगा खूप छान मिळाल्या होत्या आणि स्वस्तही होत्या. मी याच्या आधी घेऊन आली होती सत्तर रुपये ऐंशी रुपये पाव होते ना, इथे माहिती आहे तीस रुपये पाव म्हणे. तर मग दिसल्या आणि फ्रेश एकदम भरलेले दाणे होते छान, तर मी घेऊन आले. आता त्याचेच दाणे काढून घेते आणि बाहेर उजळच दिसत असेल तुम्हाला खिडकीतनं. तर मी लवकरच हे सगळं करत होती, त्याचसोबत हे दाणे काढते म्हटलं, म्हणजे आपली भाजी पण होते एका साईडला आणि कुकर तर झालाच होता वरण भाताचा. तर असा होता फ्रेंड्स आजचा छोटासा सिम्पलसा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. आणि तुमच्याकडे वाटाणा निघाला का आणि कसं रेट चालू आहे तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ते फ्रोझनपेक्षा मला फ्रेश वाटाणाच जास्ती आवडतो आणि वाटाण्याचा सीझन आला की मी घेऊन येतेच आणि प्रत्येक याच्यात माझा यूज असतेच वाटाण्याचा. तर असो, चला भेटू उद्याच्या अशा एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.